इंदोरमध्ये नवविवाहितेकडून घडलेल्या पती राजा रघुवंशी हत्येचा प्रकार ताजा असतानाच महाराष्ट्रात अशा आणखी एका नवविवाहितेने पतीचा जीव घेतल्याच्या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
सांगली जिल्ह्यातील कुपवाड येथील प्रकाशनगर परिसरात पत्नीने झोपेत असलेल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून निर्घृण खून केल्याची घटना वटपौर्णिमेच्या रात्रीच घडली आहे. विशेष म्हणजे या विवाहितेच्या लग्नाला अवघे 18 दिवस झाले होते. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, अनिल लोखंडे हे गवंडी काम करत होते. त्याची पहिली पत्नी वैशालीचे 2 वर्षापूर्वी आजाराने निधन झाले. वैशाली व अनिल यांना 2 मुली आहेत. दोघीही विवाहित असून सासरी आहेत. प्रकाशनगर येथे घरी अनिल एकटेच राहण्यास होते. पोटापाण्याचा प्रश्न असल्याने नातेवाईकांनी त्यांचं दुसरं लग्न करण्याचे ठरविले. त्यानुसार वडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील बाळकृष्ण इंगळे यांची मुलगी राधिकाशी त्याने 23 मे 2025 रोजी माधवनगर, तालुका मिरज येथील एका मंदिरात लग्न केले. लग्नाला 18 दिवस झाल्यानंतर काल वटपौर्णिमेच्या सणासाठी राधिकाला तिचा मावस भाऊ गणेश याच्या अहिल्यानगर येथील घरी लोखंडे यांनी सोडले. रात्री 9:30च्या सुमारास अनिल पत्नी राधिकाला प्रकाशनगरला घरी घेऊन आले होते. नवे लग्न झाल्यानंतर संशयित राधिका अनिल यांच्या कौटुंबिक कारणातून वाद झाला होता. अनिल तानाजी लोखंडे, वय 53, प्रकाशनगर, सहावी गल्ली, कुपवाड असे मृत पतीचे नाव आहे. दरम्यान खून प्रकरणी संशयित पत्नी राधिका अनिल लोखंडे, वय वर्ष 27, राहणार कुपवाड हिला कुपवाड पोलिसांनी अटक केली. वटपौर्णिमेच्या रात्री घडलेल्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.